राजेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताज्या घडामोडी.
नमस्कार दर्यापूरकर, आज सागुतकर नगरमध्ये आलाय. माझं नाव आहे डॉक्टर भावना भुतडा. मशाल या चिन्हावरून उबाठा पक्षातून उभी आहे. आपण माझा या आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये जो बोलण्याचा विषय होता की सागुतकर नगरचा मेन रस्ता खराब आहे, फक्त बोलण्यापुरता मर्यादित नाही आहे. तुमच्या समोर हा रस्ता बघा, डॉक्टर माला यांच्या दवाखान्यापासून हा पूर्ण इथून त्या टोकापर्यंत हा रस्ता खूप खराब झालेला आहे. आणि ही शोकांतिका आहे आपल्या दर्यापूरमधली की आपण विकसित कॉलनीमध्ये जर विकास करू शकत नाही आहे तर मग मला सांगा, मुस्लिम वस्ती, दलित वस्ती आणि टाटा नगर सारखे एरिया याच्यामध्ये काय विकास होणार? काम झाले, 5.5 कोटीचे कामं झाले असे प्रशासनाकडून बोलल्या जात आहे. पण मला असं वाटतं या एरियासारखा श्रीमंत आणि एज्युकेटेड एरिया दर्यापूरमध्ये आहे तसे, पण हा त्याच्या पलीकडे खूप चांगला आणि जुना आहे. या एरियामध्ये या नाल्या आहे आणि सगळे शोकांतिकाची गोष्ट अशी आहे, दर्यापूरकर ऐकून घ्या, की इथे नाली करण्यासाठी उपोषणासाठी बसण्याची सुद्धा वेळ आली होती. म्हणजे मला सांगा, सामान्य माणसाला सामान्याचा अधिकारही द्यायला आज लोक मागे पुढे पाहत आहे. पाणी इथे हा रस्ता तिथपर्यंत झालेला आहे, तिथपर्यंत झाला आहे, पण तिथून हा एरिया पूर्ण खराब आहे. जर जवळून नाल्यांची अवस्था बघितली तर नाल्या गच्च भरलेल्या आहेत. म्हणून आजही जागे व्हा, उचित लोकांना निवडून द्या आणि तुमच्या दर्यापूरचा विकास करा. तुमचं एक मत विकासाकडे.